मित्रांनो, आपण पहिल्या भागात पाहिलं की आपली आजची लाईफस्टाईल आपल्याला किती थकवते आणि त्यावर जे आपण छोटे छोटे उपाय करतो ते का टिकत नाही. आता प्रश्न असा आहे की यावर खरा आणि टिकणारा असा कोणता मार्ग आहे? नमस्कार Sindhudurg, तुमचं स्वागत आहे मंत्र परफेक्ट लाईफस्टाईलचा या खास शो मध्ये. मी आहे योगा इन्स्ट्रक्टर प्रदीप्ती कोटकर आणि आज आपण बोलणार आहोत आपल्या भारतीय परंपरेतले असे काही उपाय जे आपल्या रोजची जीवनशैली बदलायला हळूहळू मदत करतात. आपला भारत नेहमीच आरोग्य हीच सनसंपदा या विचारांवर चाललेला आहे. आपल्या जीवनशैलीत रोग होऊच नये यावर जास्त भर दिलेला आहे आणि जरी रोग झाला तर औषध नव्हे तर सकाळी लवकर उठणं, व्यायाम करणं, आहारामध्ये ऋतूनुसार बदल करणं, योग्य त्या प्रकारचे मसाले वापरणं हीच आपली भारतीय औषधे होती. Detox, wellness, fat loss, intermediate fasting असे फॅन्सी शब्द तर नव्हते, पण याचा सार्थ अर्थ मात्र संस्कृतीत आधीपासूनच होता. महिन्यातून एकदा एकादशी, सणाला उपास तापास ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला भारतीय संस्कृतीनेच दिलेल्या आहेत. 5000 वर्षापूर्वीचं हेल्थ सायन्स म्हणजेच आपलं आयुर्वेद आपल्या भारतीय संस्कृतीचा सगळ्यात मोठा ठेवा आहे. आयुर्वेदानुसार दिनचर्या, ऋतुचर्या याविषयीची डिटेल माहिती आपल्या आयुर्वेदात सांगितलेली आहे. 5000 वर्षापूर्वीचा हेल्थ सायन्स म्हणजेच आपलं आयुर्वेद आपल्या भारतीय संस्कृतीचा सगळ्यात मोठा ठेवा आहे. आयुर्वेदात दिनचर्या, ऋतुचर्या म्हणजेच सकाळी उठणं, रात्री झोपणं, आहार विहार याविषयीची सगळी माहिती आपल्या आयुर्वेदात आहे. उन्हाळ्यात ताक पिणं किंवा भरपूर पाणी पिणं, पावसाळ्यात आलं, दालचिनी या गोष्टींचा आहारात वापर करणं, हिवाळ्यात तुपाचा वापर करणं, ह्या सगळ्यांची माहिती आपल्या भारतीय संस्कृतीत आधीपासूनच दिलेली आहे. आपलं शरीर निसर्गाशी जोडलं गेलेलं आहे. सूर्य, हवा, पाणी, पृथ्वी, आकाश ह्या पंचतत्वांशी आपल्या शरीराचा कुठे ना कुठे संबंध हा येतो. सकाळी निखळ सूर्यप्रकाश घेणं, भरपूर पाणी पिणं, घरात मोकळी हवा खेळती ठेवणं असे हे साधे साधे उपाय आपल्याला भारतीय संस्कृतीने आधीपासूनच दिलेले आहेत. साधं उदाहरण घ्या ना, तर सकाळी 10 मिनिटं जरी तुम्ही सूर्यप्रकाशात बसलात तरी व्हिटॅमिन डी अगदी सहज आणि मोफत मिळतं आणि हेच खरं निसर्ग उपचार. आपल्या आजी आईंनी सुद्धा अगदी साधे आणि सोपे घरगुती उपाय सांगितले आहेत. उदाहरण घ्यायचं तर जर आपला गळा खराब झाला तर आपण मिठाच्या गुळण्या करतो, अंग दुखत असेल तर हळदीचं दूध पितो, डोकं दुखत असेल तर आल्याचा चहा जरी घेतला तरी आपल्याला बरं वाटतं. तुम्ही कधी विचार केलाय का, आपले आजी आजोबा इतके निरोगी कसे होते? ना फार हॉस्पिटल ना औषधं, तरीही त्यांचं वय चांगलं गेलं, कारण त्यांच्या आयुष्यात आयुर्वेद रोजच्या जगण्यात मिसळलं होतं.
आयुर्वेदानुसार आपलं शरीर हे त्रिदोषांनी बनलेलं आहे. वात, पित्त आणि कफ. प्रत्येक माणसाची प्रकृती ही वेगळी असते आणि हे त्रिदोष जेव्हा एकत्र येऊन काम करतात तेव्हाच आपलं शरीर निरोगी असतं. तुम्ही लक्ष दिलंय का? काही लोक नेहमी धावपळ करतात, काही पटकन रागवतात, तर काही अगदी गोड गोड शांत असतात आणि हे सगळं त्यांच्या प्रकृतीमुळे. तुमचा एखादा मित्र जर सतत वजनाबद्दल टेन्शन करत असेल तर कदाचित तो कफ प्रकृतीचा असेल. दुसरा कोणी असेल जो थोडंसं खाल्लं तरी पोट दुखतं असं म्हणत असेल तर तो पित्त प्रकृतीचा असेल. असं काही गोष्टी आपण ओळखल्या तर आपलं स्वतःचं जीवन आपण नीट करू शकतो. आपण काय खातो, काय करतो हेच आपलं औषध आहे. लक्षात आहे का? आजी आई नेहमी म्हणायची, पोट जर बिघडलं तर एकदा हलकं खा किंवा खिचडी खा. आणि हाच आयुर्वेद आहे. तूप, धान्य, हंगामी फळं हे शरीराला अगदी औषधासारखं काम करतात. पण आपण रोजच जर बाहेरचं बर्गर, पिझ्झा खाल्ला तर शरीर काय म्हणेल? द्या बाबा मला एकदाची सुट्टी, बरोबर ना? कल्पना करा, एखाद दिवस आपण जर फोन चार्जिंगला लावलं नाही तर काय होतं? अगदी तसंच आहे. आपण जर वेळेवर झोपलो नाही, योग्य वेळी उठलो नाही तर शरीराची बॅटरी तर लवकरच डिस्चार्ज होणार. आणि म्हणूनच आयुर्वेद सांगतो, सकाळी लवकर उठा, व्यायाम करा, वेळेवर खा आणि लवकर झोपा. इतकं साधं पण प्रभावी असं उपाय आपल्या आयुर्वेदात सांगितलेले आहेत. तुम्ही कधी लक्ष दिलंय का? शहरातली लोक नेहमी गावाकडच्या लोकांना म्हणत असतात, तुम्ही किती सळसरीत आहात, किती सडपातळ आहात. पण हे सगळं कशामुळे असतं? कारण गावातली जीवनशैली आणि शहरातली जीवनशैली यात जमीन आसमानाचा फरक असतो. गावातल्या जीवनशैलीकडे जर निरखून तुम्ही पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की गावाकडची जीवनशैली ही ऋतूनुसार बदलते. उन्हाळ्यात ताक, भरपूर पाणी असलेली फळं, हंगामी फळं ह्या सगळ्या गोष्टी उन्हाळ्यात खाल्ल्या जातात. पावसाळ्यात आलं, लसूण, विविध गरम मसाल्यांचा वापर आपल्या आहारात केला जातो. हिवाळ्यात तूप, भरपूर लाडू अशा विविध पद्धतीने आपल्या आहारात बदल केला जातो. आणि हे कुठल्या पुस्तकातून आलं नाहीये, आयुर्वेदाच्या ऋतुचर्येवरच आधारित आहे. निसर्गाशी जर जुळवून घेतलं तर इथेच बरेचसे आजार कमी होतात.
आपल्या स्वयंपाकघरात जरा डोकावून पाहिला तर तुम्हाला असं जाणवेल की इथेच आपलं आयुर्वेदाचं दुकान आहे. हळद, आलं, त्रिफळा, ओवा, जिरा आणि असे अनेक पदार्थ जे की आपल्या स्वयंपाकघरात आहेत आणि तेच औषधासारखं काम करतात. आपण आज जी केमिकल औषधं घेतो ती तात्पुरती असतात, पण हे सगळी नैसर्गिक द्रव्य शरीराशी सहज मिसळतात. तुम्ही पंचकर्माविषयी ऐकलं असेल. कल्पना करा, जर आपण घरात वर्षानुवर्ष साफसफाई केली नाही तर काय होतं? धूळ, भरपूर कचरा आणि खूप अनकॉन्शियसही आपल्याला वाटतं. तसंच आहे, जर आपल्या शरीरातही आपण साफसफाई केली नाही तर तो नवीन गोष्टी एक्सेप्टच करू शकत नाही. आणि म्हणूनच ते साफ करण्यासाठी पंचकर्म नावाची प्रक्रिया आपल्या आयुर्वेदात आहे. वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण हे सगळं डिटॉक्स सारखं काम करतं. एकदा मी तर एका वैद्याकडे गेले होते. त्यांनी फक्त माझी नाडी पकडली आणि म्हणालं, तुम्ही काल रात्री नीट झोपला नव्हता ना, आणि तुमचं पोटही आज जड आहे. मी अचानक थक्क झाले की खरोखरच मी यांना काही न सांगता फक्त माझ्या नाडीवरून त्यांनी मला मी काल रात्री नीट झोपली नाही, माझं पोट जड आहे हे अगदी सहज सांगितलं. आणि हीच आयुर्वेदाची ताकद आहे. औषध लिहिण्यापूर्वीच व्यक्तीच्या संपूर्ण जीवनशैलीकडे बघणं. फक्त रोग नसणं म्हणजे आरोग्य नाही. मन शांत, शरीर निरोगी आणि आत्मा प्रसन्न असेल तरच खरं आरोग्य. आणि हेच आयुर्वेदाचं मूळ आहे. आयुर्वेद ही फक्त औषधांची पद्धती नाही, ही आपली जीवनशैली आहे. जरा जरा करून आपण पाळायला सुरुवात केली तर हॉस्पिटलपेक्षा आपलं घरचं स्वयंपाकघर आपल्याला निरोगी ठेवेल. आजच्या व्यस्त जीवनात प्रत्येक वेळी ह्या पद्धती फॉलो करणं शक्य नाही. शहराच्या धावपळीत आपल्याला सिम्पल, इझी अवेलेबल आणि लॉंग टर्म उपाय हवा आहे. मग असा कोणता मार्ग आहे जो आयुर्वेदासारखा वैज्ञानिक आहे, निसर्गोपचारासारखा नैसर्गिक आहे आणि आजीबाईंच्या बटव्या इतकाच सोपा आहे? असा सोपा उपाय आणि मार्ग म्हणजे योग. शरीर, मन, श्वास आणि विचारांचा संतुलित मार्ग म्हणजे योग. योग म्हणजे फक्त डोंगरावर जाऊन ध्यान लावणं असं नाही.
किंवा सकाळी पहाटे उठूनच योग करावा असंही नाही. योग म्हणजे तुम्ही जिथे आहात तिथून सुरुवात करणं. आपल्या आजच्या जीवनशैलीत योग कसं मदत करतं त्याविषयीची चर्चा पाहणार आहोत पुढच्या एपिसोडमध्ये. चला तर मग भेटूया पुढच्या भागात आणि शोधूया मंत्र परफेक्ट लाईफस्टाईलचा.